मंदा रोज सकाळी गणिताचा अभ्यास करते आणि संध्याकाळी मराठीचा अभ्यास करते.
मिहीर खो खो किंवा लंगडी या खेळात भाग घेईल.
ही संयुक्त वाक्य आहे. संयुक्त वाक्यात दोन वाक्य असतात. ही वाक्य उभयंगी अव्ययांनी जोडलेली असतात, पण ती स्वतंत्र असतात. म्हणजेच ही वाक्य दोन केवल वाक्यांनी जोडलेली असतात. अर्थाच्या दृष्टीने ही वाक्य एकमेकांवर अवलंबून नसतात, पण ती जोड वाक्य असतात.
मित्रांनो, आताच आपण दोन वाक्य बघितली. पहिलं वाक्य बघितलं, मंदा रोज सकाळी गणिताचा अभ्यास करते आणि संध्याकाळी मराठीचा अभ्यास करते. त्यानंतर मिहीर खो खो किंवा लंगडी खेळेल. तर मित्रांनो, या दोघं वाक्यांना बघून आपल्याला असं समजते का हे जे एका वाक्यामध्ये दोन वाक्य ही स्वतंत्र दिलेली आहे आणि त्यांना उभयान्वयी अव्ययाने जोडलेलं आहे. जसं मंदा सकाळी गणिताचा अभ्यास करते हे एक स्वतंत्र वाक्य आणि या उभयान्वयी अव्ययाने त्याला जोडलेलं आहे. आणि दुसरं वाक्य जे जोडलेलं आहे ते आहे की ती रोज संध्याकाळी मराठीचा अभ्यास करते. तर मित्रांनो, संयुक्त वाक्यामध्ये दोघं जे वाक्य असतात ते स्वतंत्र असतात आणि त्यांना उभयान्वयी अव्ययाने जोडलेले असतात. ही दोन केवल वाक्य सुद्धा असतात मित्रांनो.